आता जाऊया कोकणात. कोकणात नगर परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुकीवरनं वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना होतोय. दोन्ही राणे बंधूंनी ही निवडणूक चांगलीच प्रतिष्ठेची केली आहे. निलेश राणेंचा भाजपवर संताप, निवडणूक प्रचारात वादाचा भडका, भाजप आणि शिवसेनेत सामना. मित्रपक्ष भाजप शिवसेनेच्या आमदार निलेश राणेंच्या निशाण्यावर आले. नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं कोकणात महायुतीत सामना रंगलाय आणि त्यामुळं राज्य सरकारमध्ये एकत्र असलेले भाजप शिवसेना एकमेकांसमोर उभे ठाकलेत. प्रचार दौऱ्याविषयीच्या माहितीवरून या वादाला तोंड फुटलंय.
आज सत्ता तुमच्याकडे आहे, तुम्ही वाटेल ते कराल, आमच्याकडेही आहे, पण आम्ही सत्तेचा कधी दुरुपयोग करणार नाही, अजिबात करणार नाही. मिनिट टू मिनिट माझा दौरा घेऊन काय करणार आहे? मला जिथे पोहोचायचं आहे तिथे मी पोहोचणारच. कोणाची टाप नाही, जिथे मला पोहोचायचं तिथे मी पोहोचू शकत नाही. आणि मला थांबवण्याची मी काय अजिबात कधी वाईट करत नाही. मी पोलीस डिपार्टमेंटला मानणारा माणूस आहे, पण उगाच जर नको ते धंदे कराल तर कायदा आम्हालाही कळतो, कायदा आम्हालाही माहिती आहे.
मालवणमध्ये शिवसेना उमेदवारांच्या प्रचार सभेत बोलताना निलेश राणेंनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना टोला हाणलाय.
पण महाराष्ट्रामध्ये 275 जिथे निवडणुका चालू आहेत तिथे फक्त सिंधुदुर्ग आणि त्यातल्या त्यात मालवण, चांगली गोष्ट आहे. आणि असं असून सुद्धा आम्ही जिंकलो तर लपायला जागा मिळणार नाही. लोक विचारणार, म्हणजे माझं म्हणणं आहे, लोक विचारणार की एवढं सगळं करून सुद्धा काय उपयोग झाला.
सिंधुदुर्गातही या दोन्ही पक्षांमध्ये थेट लढत होते. सावंतवाडीतील जाहीर सभेत बोलताना पालकमंत्री निलेश राणेंनी केलेल्या वक्तव्यावरून शिवसेना आणि भाजप नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगलाय.
किती दीपक केसरकर साहेबांनी उमेदवार उभा केला ना, त्यांचा पाठिंबा हा श्रद्धा ताईंनाच आहे, हे मला चांगलं माहिती आहे, चांगलं माहिती आहे, काय विषय नाही. आपापसात काय बोलतात, गपचूप काय बोलतात, आमची पण माणसं आहेत, आम्हालाही कळत आहे. आम्हालाही चव्हाण साहेबांनी पालकमंत्री बनवलं आहे, आमची पण यंत्रणा आहे. एवढा वर्षी पोलिसांच्या एवढा बरोबर काम केल्यानंतर आम्हालाही पोलीस माहिती आहे कशी यंत्रणा चालवायची असते. म्हणून हे बोललं तर चुकीचं ठरणार नाही की श्रद्धाताईंना मत म्हणजे दीपक भाईंना मत असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. होऊन द्या टाळ्या जोरात.
आणि तुम्हाला खरोखर मला मत द्यायचं असेल तर आपण धनुष्यबाणाला मत द्यावं अशी मी कळकळीची नम्र विनंती करतो. कोणत्याही तऱ्हेने जर दिशाभूल झाली तर जनतेने फसून जाऊ नये. मी जरी आपल्याला भेटू शकत नसलो माझ्या तब्येतीमुळे तरी माझा पूर्ण पाठिंबा हा शिवसेनेलाच आहे, शिवसेनेच्या धनुष्यबाणाला आहे आणि मला जर मत घालायचं असेल तर आपण धनुष्यबाणाला मतदान करावं असे मी जाहीर आवाहन आपल्या माध्यमातून सर्व सावंतवाडीकर जनतेला करत आहे.
कोकणातल्या कणकवली नगर परिषदेत भाजप विरोधात शिंदे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं एकत्र येत कणकवली शहर विकास आघाडीची मोट बांधली आहे. तर मालवण आणि सावंतवाडीत भाजप आणि शिवसेनेत थेट सामना होतोय. दोन्ही राणे बंधूंनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्यानं कोण बाजी मारणार याचं उत्तर येत्या 3 तारखेला मिळणार आहे. Bureau report, news18 Lokmat, Sindhudurg.